सर्व मंडळीला त्या निमित्तानं मिळत असतो. प्रत्येक गावामध्ये आमच्या शाळा आहेत आणि सर्व शाळा आणि गावकरी यांचा जर समन्वय अतिशय चांगला असेल तर निश्चितपणे त्या गावामधील शाळांचीही सुद्धा प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण गावकऱ्यांचं सहकार्य आणि आमच्या शिक्षक बांधवांचं सहकार्यानं आपल्या गावामध्ये शिक्षणाची प्रगती त्या ठिकाणी होत असते. त्यामुळं मला ह्या गारगुंडी गावामध्ये एक नवीन असं अनुभवायला मिळालंय की बऱ्याच ठिकाणी म्हणजे एक आज हे बोलण्याचा विषय नाहीये, पण तरी सुद्धा असं बोलावं असं वाटतंय की आमच्या शिक्षक बांधवांनी जर एखादी गोष्ट मनामध्ये आणली तर ते गावाचा कायापालटही सुद्धा करू शकतात, परंतु त्यासाठी सर्व गावकऱ्यांचं सहकार्य सुद्धा मिळणं फार गरजेचं असतं. कारण तुम्ही पाहताय की जेव्हापासून आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकांचे म्हणजे गावकऱ्यांसाठी एक सांगावं असं वाटतंय की जिल्हा परिषदेमध्ये शिक्षकांचे जेव्हापासून अधिकार काढून घेण्यात आले तेव्हापासून सर्व पिढ्या ज्या आहेत त्या बर्बाद व्हायला सुरुवात झालेली आहे. आठव्या वर्गापर्यंत मुलांना पास करा असे हे जे शासनाचे असे वेगवेगळे धोरण येते, यासाठी सर्व गावकरी मंडळींनी आमच्या शिक्षक बांधवांची बाजू घेतली पाहिजे आणि त्यांना अशैक्षणिक कामं देऊ नका ह्या सर्व गोष्टीसाठी शासनापुढं ससेमिरा मांडला पाहिजे. एवढंच आजच्या प्रसंगाच्या निमित्तानं बोलावं असं वाटतंय. आणि रमेश सुधाकरराव यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अगोदर सर्वच आमचं प्रस्तावना वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मला त्यांच्यासाठी एवढंच या ठिकाणी बोलावं असं वाटतंय की आजही त्यांच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतंय की खरोखर त्यांचं रिटायरमेंटचं वय अजून झालेलं नाही, कारण त्यामुळं त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचा वाटा जर असेल तर तो कोणता आमच्या ताईचा आहे. कारण काय की वेळेवर त्यांना सर्व गोष्टी पुरवणं आणि जो व्यक्ती समाधानी असतो तोच व्यक्ती चांगल्या पद्धतीनं आपलं आयुष्य जगू शकत असतो. म्हणून ताईकडून त्यांना प्रत्येक कामामध्ये सहकार्य मिळालं, सोबत मिळाली, त्यामुळे आमचे सर अतिशय चांगल्या पद्धतीनं शैक्षणिक कार्य सुद्धा करू शकले. कारण हे शिक्षणाचं पवित्र कार्य करत असताना शिक्षकांना प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भूमिका, वेगवेगळा अभिनय त्या ठिकाणी म्हणजे एक नटासारखं पात्र त्या ठिकाणी करावं लागते. कारण पहिल्या वर्गातील जर मुलं असेल तर त्या मुलांना म्हणजे गावकऱ्यांच्या सर्व आई वडिलांचा जो विश्वास असतो तर तो विश्वास आमच्या सर्व शिक्षक बांधवावर असतो आणि तो शिक्षक बांधवांनी सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे सार्थ केला पाहिजे आणि तसाच विश्वास आमच्या जाधव सरांनी सार्थ करून दाखवलेला आहे. त्यामुळेच मोठ्या संख्येनं गावकरी सर्व एकत्र येऊन त्यांचा सेवा पूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न केला. अतिशय वेळ कमी असल्यामुळं मी एवढंच बोलतो, त्यांचं भावी आयुष्य सुख समाधान आणि भरभराटीचं जावं. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं आहे की येणारा जो काळ आहे, येणाऱ्या काळामध्ये त्यांचं आरोग्य अतिशय चांगलं राहो, ताईचंही सुद्धा आरोग्य चांगलं राहो, एवढ्याच शुभेच्छा त्यांना देतो. आणि या आयोजकांनी मला बोलवलं, माझा मान सन्मान केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल.